बाबा ठेवता का नाही ते करून येऊ का परत मी हो?
झालं किती लागतं कापाय नसतं दोन खेळ ठोकायचं.
हा.
झालं.
कापायचं आणि खेळ ठोकायचे दोन आणवणी जाऊ नाही नवरदेवाने आता कुठं.
असं असतं का?
एक तर पहिल्यापासून पहिलं कसं होतं, नवरदेव म्हणलं की खात्यावर घे गेला का त्याला, घे खात्यावर घे.
हा.
आता काय खात्यावर घेतच नाही तुम्ही.
आता ठीक आहे, मामा गेल ना खात्यावर.
हा.
मामा गेल ना खात्यावर. मामा आहे म्हणले हो.
हा मग घेतलं.
मग घ्यायला पाहिजे खांद्या हो.
खांद्यावर काय डोक्यावर घेतो त्याला.
खांद्या घेऊन चढवणार पटर. हो, खरं आहे का?
मामाला मामी आहे का?
मामाला मामीच नाही.
मग काय.
मामीच बघायची आता माझ्या लग्नात. हा, मामाला मामी बघायची माझ्या लग्नात.
आल्यानंतर नाही करू शकत.
हा, इसको बोलते हैं भाई राफी, राफी से काटेगा. गोरी गोरी पान फुलासारखी छान, मामा मला एक मामी आण. आहे का नाही? खरं आहे का नाही? बंद तुटला होय, कसं काय?
ओके झालं का?
मोहर बी टाकावं लागेल ना?
मोर नाही टाकावं लागायचं.
नाही होय.
टाळी ना इकडं नाही कसं काय.
का का बरं?
तिकडे नाही, फक्त मागच.
पुढं नाही टाकायला लागायचं?
नाही लागायचं पुढे.
कुठून नाही येत वर.
चांबळीच्या नवरदेवागत व्हाय पाहिजे.
काय?
चांबळीचा नवरदेव इथं मोरगावला चालला होता लग्नाला.
हा.
सासवड तिथं आता देव आहे म्हणलं भैरवाच्या पाया पडायला जायचे म्हणली.
हा.
कसारलं फरशीवर काय.
हा, त्याच्यागत व्हायला पाहिजे म्हणताय का?
हिथं गाडी उभी केली, इथं उभी केली, चपल्या घेऊन आले, टाळ्या ठोकल्या आणि मग गेला नवरदेव.
होय, त्याच्यागत होऊ द्या माझं.
नाही हो, असं नाही.
मग आता तर म्हणताय की चांबळीच्या नवर जगत व्हायला पाहिजे हो.
नाही, चांबळीचा नवरदेव पक्का.
आ, कट आता कसा बी चाल की पाय आपटेत नुसता.
असं हा.
गोड्या टाक टाक करत चालला पाहिजे नुसत्या. टाचा आपटत नाही होय.
आता नाही वाजणार.
घोड्याला ना घोड्याला नाल असते, तसं काय आपल्याला नाल आहे.
हे काय मला बी नालाच मारायचे जातात काय.
नाल मारणार ना.
आता नाल मारलं.
कोण मारणार आहे?
कातड आणतोय बुवा इथे भंडारे बनवून द्यायच्या वाघाच्या कातड्यात.
काय?
भंडारी.
ठीक आहे.
वाघाच्या कातड्यात घ्यायची.
वाघाचीच आहे ती.
खऱ्या वाघाचं, खोट्या वाघाचं?
हा.
ती खोट्या वाघाचं, खऱ्या वाघाचं काय? चांगलं टिपकं दिलं का? होय.
हा.
चांगलं टिपकं दिलं. कातड आहे तरी कशाचं काय बघा. हो.
रबरचा पॅच बसवलाय ना.
होय बाबा.
हा.
कातड कसं
बघ की मग आता मला तर काय करायचं त्या
हो, कातड दिसते जरा. पस्तीस झाले.
मोटरसायकल गाड्यांना नाही सीट कवर बनवतात वर.
हम्म.
त्यातलं कट पीस.
किती झाले?
पन्नास. किती आहेत का?
पुढे टाकले असते टाळ्या नसतं जमलं होय.
हा?
इथं मोहर बी नसतं टाकले होय जमलं.
टाकायच्यात का?
टाकाय आता आल्यावर टाका. आता ती पोरगा बोंबलाय लागली.
पन्नास.